नमस्कार, कल्पनाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे कवठाची गोड अशी चटणी बनवणार आहोत, आंबट गोड. ही रेसिपी तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे किंवा तुम्ही बनवलेली आहे. कवठ आणलं होतं, म्हटलं काय करावं, म्हटलं याची एक रेसिपी करावी आणि शेअर करावी. तुम्ही म्हणाल ही रेसिपी तर आम्हाला माहिती आहे, पण म्हटलं तरीही रेसिपी करून अपलोड करावीत. एक कवठ मी इथे घेतलेला आहे, ते व्यवस्थित फोडून त्यातला आतला गर मी काढून घेतलेला आहे. कवठाचं जे वरचं आवरण आहे ते मी तसंच ठेवणार आहे, मी ते टाकून देणार नाही आहे. याप्रमाणे आपण कवठ आतील गर जो आहे कवठाचा तो व्यवस्थित असा काढून घेतलेला आहे. कवठाचा गर जो आहे तो आपण चमच्यानेच बारीक करून घेणार आहोत किंवा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. साधारणपणे एक वाटी कवठ आहे, फार असं आंबट नाही आहे, त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी गूळ जो आहे तो मी इथे टाकणार आहे. मी गूळ किसून घेतलेला नाही आहे, तर मी गूळ जो आहे तो बारीक असा करून घेते सुरीच्या साहाय्याने. तुम्हाला हवं असल्यास गुळाच्या जागी तुम्ही साखर देखील वापरू शकता, पण मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. हा गूळ जो आहे तुम्ही किसणीनेही किसून घेऊ शकता, पण इतका वेळ नव्हता, पटकन कृती करायची होती, त्यामुळे मी चाकूच्या साहाय्याने, सुरीच्या साहाय्यानेच तो बारीक करून घेतला. आणि नंतर गूळ आणि कौट जो आहे तो आपण एकत्र मिक्स करून घेतला. यामध्ये तुम्ही वेलची पूड देखील टाकू शकता, मी टाकायला विसरली होती ॲक्च्युली, तुम्ही टाकून बघा, छान अशी टेस्ट येते. कौट आणि गूळ असं व्यवस्थित असं मिक्स आपण इथे करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे कौट आणि गूळ या पद्धतीने. अगदी 2 ते 2.5 मिनटामध्ये आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. आता जे कवठाचा वरचा भाग आपण ठेवला होता त्यातच मी चटणी काढून घेतलेली आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. या पद्धतीने इथे आपली कवठाची आंबट गोड चटणी तयार झाली आहे.